भूतलावर इतिहासाने अभिमानाने नोंद घेतली ती दुर्गांचा देश म्हणून. ही ओळख इतिहासातील एक सुवर्ण पान आहे. प्राचीन कालखंडापासून इथं अनेक राजवटी होऊन गेल्या. आपली संस्कृती, आपलं स्थापत्यशास्त्र आणि आपली शिल्पकला हे पुढील पिढीस समजावं म्हणून त्यांनी नानाविध प्रकारच्या वास्तूंची निर्मिती केली. यातीलच एक प्रमुख प्रकार म्हणजेच दुर्ग. भारतामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात या निर्मितीचे उत्तम आविष्कार आपल्याला पाहायला मिळतात, पण खऱ्या अर्थानं दुर्गांचा देश ही ओळख सबंध जगात आपल्या महाराष्ट्राचीच आहे. इतिहास संशोधक आणि इतिहास अभ्यासक यांच्या मते प्राचीन कालखंडापासून अगदी अठराव्या शतकापर्यंत दुर्ग निर्मिती झाली. अंदाजे तीनशे ब्याऐंशी दुर्ग महाराष्ट्राच्या भूमीवर अभिमानाने उभे राहिले. गड किल्ले म्हणून आपण कितीही संबोधलं तरी दुर्गांचा देश हे जास्त समर्पक वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांची चरणधूळ यातील बऱ्याच दुर्गांनी आपल्या लल्लाटी धारण केली आहे. ज्याप्रमाणे सह्याद्री इथली जंगलं, नद्या, दऱ्याखोरे, पाऊलवाटा, पाणवठे, वाडे वस्ती, शूरवीर मावळे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे इमानी सेवक होते, अगदी त्याचप्रमाणे हे दुर्ग सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे इमानी सेवक आणि रक्षक होते. तेव्हा अशाच एका बेलागनी बुलंद दुर्गाविषयीचं ते ऐतिहासिक पान आपण आज उलगडणार आहोत. गडांचा राजा अन राजांचा गड, स्वराज्याची प्रथम राजधानी दुर्गराज राजगड.